Holi है Holi, जय श्रीराम. हे बघा असं आहे, तो वरती पण आहे. अच्छा, ओपन झालेलं आहे सगळं.
आता तसं नाही, आता सगळ्यांना एकदम ओपन केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण आहोत विजयदुर्गामध्ये, जे आमचं मेन घर आहे पडेलकर राणांचं. तर इकडे shimga कव्हर करण्यासाठी आपण आलेलो आपल्या गावामध्ये. माझे सगळे काका तिथे आहेत, अजून एक माझे इथे काका आहेत. ते आपल्याला शिमग्याची इथे काय इन्फॉर्मेशन आहे, काय त्याचा म्हणजे इम्पॉर्टन्स आहे, कसं साजरा करतात ते आपल्याला इथे ब्लॉगमध्ये सांगतील. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की विजयदुर्गातली होळी कशी करतात, shimga कसा करतात.
माझं नाव दिलीप सोनू पडेलकर. मी राहायला चौचारवाडीमध्ये आहे आणि पडेलकर घराण्यामध्ये माझा जन्म आहे. आमचं पडेलकरांचं संपूर्ण कुटुंब या गावामध्ये आहे. आणि हा जो आता मांड आहे बाजूला, होळीची सुरुवात या ठिकाणापासून झालेली आहे. इथून हा जो मांड आहे, ह्या मांडापासून सुरुवात होळीची झालेली आहे. इथे चौघेजण बसले म्हणजे चौघचारवाडी हा मांड झाला आणि होळीची सुरुवात इथून आणि शेवट पण या ठिकाणीच होतो.
हम्म, हम्म.
हा होळीचा उत्सव पंचमीपासून जो सुरू असतो तो रंगपंचमीच्या दुसऱ्या शिपण्यापर्यंत हा कार्यक्रम आपल्या गावी समाजाचा, विदर्भातल्या गावी समाजाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो.
आणि काका किती दिवस चालता हा shimga आपल्या इथे?
Shimga पंचमीला देव बाहेर काढले जातात.
अच्छा, हां हां.
देवाचं स्थान खाली आहे, ते बंदरावरती आपली जिथे तो होळी आता पेटणार तिथे.
उद्या ती ना का आज रात्री?
हा उद्या म्हणजे आज पहाटे ब्रह्ममुहूर्ताला त्याचा अग्नी होणार तिथे.
आज पहाटे. अच्छा.
तिथून सुरुवात होते ती, देव तिथे आपले आहेत आणि त्यांचं शेवटला इथे बैठक इथे होते, म्हणजे शेवट सांगता इथे होते याची.
हम्म. अच्छा, ओके.
आणि पंचमीला ते देव काढल्यानंतर आता आज म्हणजे दहावी दहावी होळी ना बाबा? हां, दहावी होळी तिथे पहाटे पेटणार आणि मग दुपारी उद्या तिथे गारण्याची पद्धत असते.
हां,
सकाळी आठ वाजल्यापासून गारणी असते ती चार वाजेपर्यंत.
ते नवस नवस बोलणारे आणि नवस फेडणारे पण बोलणे.
नवस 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 फेडणे आणि नवस बोलणे हा कार्यक्रम उद्या सकाळी आठ वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत होणार.
हां,
नऊ वाजल्यापासून.
आणि त्याच्यानंतर चारच्या नंतर आपला रंगपंचमी म्हणजे रोंबाट म्हणतात त्याला, त्याला रोंबाट म्हणतात.
रंगपंचमी म्हणजे रोबट रोबट म्हणतात त्याला, ते वरती येणार.
ते
ते आपल्या
अच्छा, रोंबाट.
वरती नाचत असं सगळे नाचत येणार त्याच्यामध्ये.
वरच्या नाचत येणार आणि वरच्या मांडावर आमच्या ह्या हे इथे आता आम्ही होळी काढली ना,
आणि ते वरच्या मांडावर तिथे मधल्या मांडावरती
हम्म हम्म हम्म.
तिथे आम्ही येणार.
अच्छा.
हा, तिथे येऊन संध्याकाळी सर्व झालं की प्रत्येकजण आपल्या घरी जाणार.
हम्म.
नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे मांडव घालतो.
अच्छा.
मांडव म्हणजे ते छत फळी सगळं बांधावं लागतं.
मांडव, हा पण
अच्छा.
आता ऑलरेडी रेडीमेड केलेलं आहे ते.
मांडव आता म्हणजे काय माहिती आहे, आता जशी पूर्वी चालवायचे हे लोक ना, तशीच आता पण लोक लोक आता आता पण तशीच चालवतात पोरं.
हां हां. हम्म.
ऐकलात काय, तशीच चालवतात, त्याच्यात काही फरक नाही आहे.
हम्म.
फरक नाही, अजिबात काहीच फरक नाही. तशीच चालन ते वरती आता वरती ते
आणि जनरेशन चेंज झालाय, म्हणजे आता लहान मुलं मोठी झाली आणि तुमचं जनरेशन वेगळं आहे, मग थोडा फरक पडला असेल मॉडर्न आणि ओल्ड ट्रेडिशनल टाईप.
होय, जनरेशन चालत. होय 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 हो, थोडंसं सगळं चेंज झालं, परिवर्तन आहे आहे आहे. आता हे पूर्वी झांज आणि ढोल याच्यावर आमचं आणि निशाण याच्यावर होय.
हां. अच्छा.
आता हे पिपाणी सिस्टम काढले म्हणजे थोडा पर हे हे बघा, हे निशाण म्हणजे हे बघा, ह्याला निशाण झेंडा, हा त्याला निशाण म्हणतात, आपलं निशाण म्हणतात त्याला, समजलं ना.
निशान म्हणजे नक्की काय ते सांगा एकदा. निशान म्हणजे आपला झेंडा, म्हणजे आम्ही जे म्हणतो मॉडर्न वर्ल्डमध्ये. हां. अच्छा.
तर बाकी असं काय रिवाजाप्रमाणे होळदेव आपला जो कार्यक्रम आहे तो दिवसेंदिवस आपल्याला त्याची प्रगती होत चाललेली आहे.
हम्म हम्म. होत चालली. हा.
म्हणजे हे असं पूर्वी काय नव्हतं, यात लायटिंग वगैरे
पण मजा मजा पहिली आणि आत्ताची फरक आहे का?
हा फरक आहे.
आहे आहे आहे.
फरक आहे मजेमध्ये.
पूर्वी कसं होतं, जुन्या जाणकार लोक होते, त्यांच्यासोबत त्यांचे सांगतील ते नियम ऐकायचे.
हां.
आता तसं नाही, आता सगळ्यांना एकदम
अच्छा.
सर्व
ओपन झालेलं आहे सगळं.
ओपन केलेलं आहे.
अच्छा.
कार्यक्रम चांगला होण्यासाठी सगळ्यांना आम्ही ओपन करून दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही पण जनरेशन, नवीन जनरेशनला ऍक्सेप्ट केलेलं आहे, म्हणजे एन्जॉय करा तुम्ही पण.
येस येस, हां हां, एन्जॉय करा, पण कार्यक्रम चांगला होऊ दे या हिशोबाने.
होय ना? अच्छा.
holi है holi, जय श्रीराम. त्याचा बघ छातीवरती सगळा गुलाल आहे अजून. <laughs> किती वाजता झोपलास? सहा वाजता.
खाल्ला होळी
तुम्ही खाल्लं नाही का तुम्ही? खाल्लं नाही का रे?
पाणी दे ना पाणी. हे बघा आमचं घर, हे आमचं मूळ घर बघा,
मगाच बसले होते, तिकडेच बसले होते.
विजयदुर्गात आहे, विजयदुर्गात.
मग मग परत इथं बस, मग परत ते गेलो, तिथं जाऊन जेवलो, मग झोपलो.
हा मग तुम्हाला दाखवतो. हे बघा असं आहे, तो वरती पण आहे.
तर मित्रांनो, आम्ही आहोत vijaydurg गावात, जिथे माझ्या वडिलांचं लहानपण पण गेला आणि आमचं इथे घर पण आहे, मूळ घर म्हणता येईल त्याला. तर होळीला आम्ही इथे आलेलो. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच होळी इथे कशी सेलिब्रेट करतात ती. आणि आता आम्ही चाललो आहे नारळ देण्यासाठी. हे बघा, म्हणून vijaydurg गावात ते म्हणतात ना गडग्यांची घरं, तर प्रत्येक घराच्या आजूबाजूला तुम्हाला असा गडगा दिसेल बघा. काही जणांनी चिरे लावलेले आहेत, पण असे गडगे दिसतील ते बघा. ते सगळ्यात बेस्ट पार्ट या गावाचा म्हणजे महाराजांचा किल्ला आहे इथे, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, vijaydurg किल्ला. आता समोर बघा तुम्ही, हे बघा तिकडे अथांग समुद्र आहे आणि त्या समुद्रामध्येच महाराजांचा किल्ला आहे पुढे. तो बघा कसला जबरदस्त सीन आहे. ही गाय बघा कुठे उभी आहे, बापरे. हा जो समोर तुम्ही रस्ता बघताय ना, तिथूनच गाडी घेऊन जर तुम्ही असं लेफ्टला गेलात तर तिथे तुम्हाला दिसेल vijaydurg किल्ला. तेव्हा नाना नानाचा काल पाय मुरगळलाय. भाई एकदम मस्त होळी नाचवत होता आणि तो पाय मुरगळल्यापासून बा चालायचे वांदे झालेले आहेत. ते बघा, तरी गोळी वगैरे खाल्ली आहे त्यांनी. इथून सरळ गेला की तो राजांचा किल्ला, तो बघा vijaydurg किल्ला. आणि तिथे बुरुज दिसतोय, तिथे तुम्हाला एक बुरुज दिसतोय बघा पुढे. तर चला जेटीवरती जाऊया, vijaydurg जेटी. ते बघा अशी दिसते, खूप सुंदर आहे. तर आपण गावी आलोच आहे शिमग्यासाठी, तर आपण ही एक नारळ देऊ आणि प्रार्थना करू. तर चला बघूया तो पण कार्यक्रम कसा असतो तो. हे बघा इथे होळी होती ती, ती नाचवल्यानंतर इथे आणली सकाळी आणि ती नंतर त्याचं इथे आता ते होळी पेटवलेली आहे ती. ते बघा तिथे दिसतंय तुम्हाला. हे बघा, हे जे नवस बोलतात आणि त्यांचे नवस जे पूर्ण होतात ते असे कोंबडे वगैरे आणून ठेवतात नवस फेडण्यासाठी. बघा किती कोंबडे आहेत तिकडे. आणि असा बकरा पण, त्यांनी जर नवस बोलला असेल की मी बकरा देईन तर ते बकरा घेऊन आलेले आहेत. आणि तिथे बघा गारणं घालतात.
तू राजी हो, राजी कर, सगळा राजी कर. पिता गुरु यांनी श्रीफळ ठेवला मान्य करून घे. राजी हो, राजी कर, बरोबर राजी कर. तू राजी हो, राजी कर, सगळ्या राजी कर, सर्व राजी कर. प्रशांत राणे श्रीफळ ठेवला मान्य करून घे. काय अर्थ असेल पायाला दाबून ठेव. नोकऱ्यांदा येत जसं आता सांभाळ केलाय तसंच सांभाळ करून ठेव, असं ठेव महाराज. उठलो उठलो ना राती लय राती हे आला आपला उठवलं आमका. कोणतं घर असं? हा ठेव ना.
तर मित्रांनो, हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये.